महाकाल पेठनाका मैदानात दाखल झाला आहे मित्रांनो.
राहिलेले उशिरा आलेले नोंद स्टेजच्या मागे चालू आहे.
जाहीर केलाय.
चेतक पेठनाका मैदानात दाखल झाला आहे मित्रांनो.
एक आणि दोनशे बैलगाडी मालक गाड्या झुपा आणि गाड्या परतीच्या हाताना आणि नव्याने बैल नव्याने या ठिकाणी जे बैलगाडी मालक उपस्थित झाले त्यांनी लक्षात घ्या गाडी.
हां, बावऱ्या पेठनाका मैदानात दाखल झाला आहे मित्रांनो. चंद्या पेठनाका मैदानात दाखल झाला आहे मित्रांनो. चंद्या. शंभू पेठनाका मैदानात दाखल झाला आहे. शंभू. विराट एक्केचाळीस एक्केचाळीस पेठनाका मैदानात दाखल झाला आहे मित्रांनो. विराट एक्केचाळीस. रामा पेठनाका मैदानात दाखल झाला आहे मित्रांनो. रामा.
ते पहिलं बरं दिसायला पाहिजे.
राम पेठनाका मैदानात दाखल. डिक्केदाबा इस्लामपूरकरांचा छोटा चान्या पेठनाका मैदानात दाखल. छोटा चान्या. देवा पेठनाका मैदानात दाखल. रोमा सुद्धा पेठनाका मैदानात दाखल झाला आहे मित्रांनो.
काकड महिन्यानं मान कशी झाली
विराट एक्केचाळीस एक्केचाळीस पेठनाका मैदानात दाखल. महाराष्ट्र केसरी सिंगम पेठनाका मैदानात दाखल.
गाडी दा.
एडमी चिंद्रीचा भवानी पेठनाका मैदानात दाखल. विराट एक्केचाळीस एक्केचाळीस. संजय सुद्धा पेठनाका मैदानात दाखल झालेला आहे.
नेर्लेकरांचा दबंग पेठनाका मैदानात दाखल झाला आहे.